नमस्कार, मी डॉक्टर गणेश गोळेकर, छत्रपती संभाजीनगर. आज आपण आंबेडकरांची आरक्षण बचाव यात्रा या विषयावर भाष्य करणार आहोत. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांनी आज छत्रपती संभाजीनगरमध्ये एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी राज्यातील विधानसभेच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकले. वास्तविकता त्यांनी लोकसभेमध्ये सुद्धा आघाडीसोबत हात मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यात त्यांना यश आलं नाही. त्यांनी जरांगे पाटलांपुढे मदतीचे हात मागितले, मात्र जरांगे पाटलांना पुरेसा वेळ नाही, आंदोलन करताना पुरेसा वेळ नाही, निवडणुकीची तयारी नाही आणि त्यामुळं जरांगे पाटलांनी समाजाशी विचार करून <clears throat> या निवडणुकीत उमेदवार द्यायचे नाही असा निर्णय घेतला. त्यामुळं इथंही त्यांचं फिसकटलं. मात्र जसं वडीगोद्रीला हाकेचं आंदोलन सुरू झालं आणि <clears throat> काही राजकीय नेत्यांनी त्यांना पाठिंबा दिला, त्यामुळं प्रचंड अशा रांगा वडीगोद्रीच्या दिशेनं लागल्या. त्यावेळेस प्रकाश आंबेडकर साहेबांनी सुद्धा तिथं जाऊन भेट दिली आणि त्यांची सुरुवातीपासून भूमिका आहे की मराठ्यांचं ताट वेगळं असावं, ओबीसींचं आरक्षणाचं ताट वेगळं असावं. वास्तविकता असे ताटं वेगळे नाहीत हे समजण्या इतके निश्चितच आंबेडकर साहेब अपरिपक्व नाहीत, ते चांगले परिपक्व आहेत. परंतु त्यांनी सध्या विधानसभा डोळ्यासमोर ठेवलेल्या आहेत आणि विधानसभा डोळ्यासमोर ठेवून त्यांनी ही आरक्षण जनजागृती यात्रा, आरक्षण बचाव यात्रा काढलेली आहे. मूलतः कोणतं आरक्षण धोक्यात आहे का संकटात आहे? <clears throat> भारतीय राज्यघटनेच्या 341व्या आणि भारतीय राज्यघटनेच्या 342व्या कलमानुसार SC प्रवर्गाला आणि ST प्रवर्गाला आरक्षण आहे. ते कुठं संकटात आहे का? अजिबात कुठंही संकटात नाही. <clears throat> 340व्या घटनानुसार, <clears throat> 304 भारतीय संविधानाच्या 340व्या कलमानुसार ओबीसींचं आरक्षण हे सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणावर निश्चित करण्यात आलेलं आहे आणि ते कुठं संकटात आहे का? अजिबात कुठं संकटात नाही. राज्य मागासवर्गीय आयोगाची निर्मितीच यासाठी केलेली आहे की ज्या समाज घटकाची मागणी येते ती मागणी या ठिकाणी त्याची तपासणी केली जाते आणि तो समाज मागास आहे का हे पाहिलं जातं आणि तो जर समाज मागास असल्याचं सिद्ध झालं तर त्याचा समावेश OBC प्रवर्गात केला जातो. हे साधं आणि सरळ गणित आहे. मग हीच मागणी मराठा समाजाची आहे की ओबीसीतून आरक्षण द्यावं. मग आता कुणाचं आरक्षण संकटात आहे? तर कुणाचंही आरक्षण संकटात नाही. असं असताना <clears throat> OBC मतं मिळतील, दलित आणि ओबीसी मतं मिळून काही जागा विधानसभेला निवडून येतील असा कयास बांधून प्रकाश आंबेडकर साहेबांनी निवडणुकीच्या आखाड्यात उतरण्याची रणनीती आखलेली आहे आणि त्याला त्यांनी ओबीसी आरक्षण बचाव <clears throat> यात्रा असं नाव दिलेलं आहे. मुळात <clears throat> त्यांचं म्हणणं आहे की राजकीय पक्षांच्या भूमिका काय आहेत, त्यानंतर तोडगा काढता येईल की विरोधी पक्षांनी त्यांच्या भूमिका मांडल्यात नाहीत. विरोधी पक्षांच्या भूमिकासुद्धा मराठा समाजाच्या ओबीसी प्रवर्गाला विरोध करण्यालाच आहेत. त्या मांडायची आवश्यकता नाही, ते ऑलरेडी जगजाहीर आहे. फक्त जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली जर प्रचंड असा दबाव राहिला तरच ते शक्य आहे, अन्यथा शक्य नाही. आणि त्यांचं म्हणणं आहे की राज्यातील वातावरण खराब झालेलं आहे आणि हे आंदोलनाचं लोण आता फक्त मराठवाड्यापुरतंच नाही तर पश्चिम महाराष्ट्रात आहे, खानदेशात आहे, विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये आहे. आणि मग त्यांनी सांगितलं की मी 25 जुलैला चैत्यभूमीला दादरला जाणार आहे आणि त्याच दिवशी पुण्यात येईल आणि 26 जुलैला शाहू महाराजांच्या <clears throat> समोर नतमस्तक होऊन त्या ठिकाणी आरक्षण बचाव यात्रा म्हणजे कोल्हापूर, सांगली, सोलापूर, <clears throat> Dharashiv, Beed, Latur, Nanded, Yavatmal, Amravati, Akola, Buldhana, Washim, Jalna, <clears throat> Sangli आणि याचा समारोप हा छत्रपती संभाजीनगरला होणार आहे. आणि ते म्हणतात की ठिकठिकाणी बैठका घेऊ आणि मुक्कामाच्या ठिकाणी जाहीर सभा घेऊ. पण त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहे की <clears throat> SC, ST आणि OBCचं आरक्षण वाचलं पाहिजे. SC STच्या आरक्षणाची प्रोव्हिजन ही राज्यघटनेत आहे, त्याला कोणी धक्का पण लावू शकत नाही, विषय संपला. राहिला प्रश्न OBCचा, तर जे मागास घटक मागासलेपणा सिद्ध करतील ते OBCच्या यादीमध्ये येणार आहेत. मात्र त्यांनी असं म्हटलं की OBCचं आरक्षण वाचलं पाहिजे, SC STची शिष्यवृत्ती दुप्पट केली पाहिजे आणि SC STप्रमाणे OBCला शिष्यवृत्ती दिली पाहिजे. SC ST OBC यांना पदोन्नतीत आरक्षण मिळालं पाहिजे, म्हणजे आरक्षणाचा दुहेरी तिहेरी लाभ अशा प्रकारची मागणी त्यांनी केलेली आहे. आणि जे कुणबी प्रमाणपत्र दिलेले आहेत आत्ता ते रद्द करावेत अशा प्रकारची मागणीसुद्धा त्यांनी केलेली आहे. म्हणजे स्पष्ट जरांगे पाटलाच्या मागणीला त्यांनी विरोध केलेला आहे आणि OBCला चुचकारण्याचा प्रयत्न या माध्यमातून प्रकाश आंबेडकर साहेबांनी केलेला आहे. तर वास्तविकता आणि हे करताना ते भ्रम निर्माण करतात की श्रीमंत मराठ्याला असं वाटतं की गरीब मराठ्याला आरक्षण मिळू नये. मग तुम्हाला काय वाटतं हा प्रश्न सांगा ना.
ते श्रीमंत मराठ्याला काय वाटतं ते ते श्रीमंत मराठे सांगतील, परंतु तुम्ही तुमची भूमिका सांगा ना की गरीब मराठ्याला आरक्षण मिळावं की नाही मिळावं. ते वरून पुढं असं म्हणतात की मराठा आरक्षणाचा तोडगा माझ्याकडे आहे, पण मी तो आत्ता सांगणार नाही. यापूर्वी ते असंच म्हटले. मग तुमच्याकडं तोडगा आहे, तुम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचे नातू आहात, मग तुमच्याकडं तोडगा आहे तर द्या ना तोडगा तो, आणि एकदा विषय संपवा ना. तुम्हाला कुठं काय सामाजिक विषमता दिसायली, OBC versus Maratha वाद दिसायला, तो वाद तरी संपेल ना. जर तुमच्याकडं आहे तो तो द्यायला काही अडचणच नाही ना. आणि तुम्ही OBC बांधवांना म्हणजे आरक्षणवाद्यांना सत्ता द्या असं ते गरीब मराठ्यांना आवाहन करतायत आणि स्फोटक परिस्थिती बनत चालली आहे, ते अजून चिघळू नये, शांतता राहिली पाहिजे असं त्यांचं मत आहे. परंतु ते तोडगा सांगायला तयार नाहीत आणि राजकीय पक्ष जोपर्यंत भूमिका घेत नाहीत तोपर्यंत सरकार निर्णय घेईल असं मला वाटत नाही. म्हणजे ते सगळ्या बाजूने गोलमोल बोलत आहेत. आता मूळ मुद्दा असा आहे की हा सरकारनं प्रश्न सोडवायचा असतो. एखाद्या मुद्द्याला विरोधी पक्षाने विरोध बी केला तरी सरकारनं प्रश्न सोडवायचा असतो, परंतु हे सगळ्या पक्षाला घेऊन पडत आहेत. म्हणजे त्यांना माहीत असं बोललं म्हणजे OBCच्या मताच्या भीतीपोटी कोणताही पक्ष पुढे येणार नाही आणि म्हणजे पुन्हा मराठा हा आरक्षणापासून वंचित राहू शकतो. आणि मी जर आता आरक्षणाचा तोडगा मांडला तर त्याचा खिमा करून टाकतील. आता ते खिमा करायचा का काय करायचं? आणि सगळे सोयरे ही कन्सेप्टच त्यांना मान्य नाही. तर त्यांचं म्हणणं आहे की हे संविधानिक स्ट्रक्चर मोडणारा हा अध्यादेश आहे, जो कायद्यात रूपांतरित करायचा आहे तो संविधानाची चौकट मोडतो. मग आता ती कशी मोडतो? तर त्यांचं म्हणणं आहे काही आंतरजातीय विवाह झालेला आहेत आणि 10 ते 12% अशा प्रकारचं प्रमाण आहे. मग आता आंतरजातीय विवाहाचा आणि या सगळे सोयऱ्याचा काहीही संबंध नाही. साधा सरळ प्रश्न आहे की सजातीय म्हणजे त्याच जातीमध्ये झालेले विवाह यांना हा सगळे सोयरे लागू होणार आहे. त्यामुळं SC आणि ST प्रवर्गाला कुठलाही यापासून धोका नाही किंवा कुठलाही परिणाम होणार नाही. उलट ज्या SC ST बांधवांच्या नोंदी मिळत नाहीत अशांना या माध्यमातून त्या लोकांना यातून न्याय मिळणार आहे. जे गावोगाव भटकंती करतात अशा लोकांना या माध्यमातून न्याय मिळणार आहे. आणि त्यांनी सांगितलं की नामांतरावेळी सत्ता पलटली होती आणि आताही सत्ता पलटल्याची शक्यता आहे आणि त्यावेळी दलितांचा बळी गेला होता, आता OBCचा बळी जातोय की काय? म्हणजे पुन्हा ते OBCंना जवळ करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतात. आणि पुढे जाऊन ते असं म्हणतात की आमच्या यात्रेत कोणी येऊ, कोणी म्हणजे कोण, नाव घेतले त्यांनी, ते भुजबळ येवो, मुंडे येवो, हाके येवो, वाघमारे येवो, कोणी येवो, सर्वांना दरवाजे उघडे आहेत. म्हणजे सर्वांना म्हणजे कोणाला? फक्त OBCच्या नेत्यांना दरवाजे उघडे आहेत असं प्रकाश आंबेडकर साहेब असं म्हणतात. आणि चलत चलत आणखी एक त्यांनी खडा मारला की प्रकाश आंबेडकर साहेब सॉरी अजितदादा पवारांनी महायुतीतून बाहेर पडावं, त्यांचं राजकारण आम्ही रिएस्टॅब्लिश करतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. मूलतः त्यांची आरक्षण बचाव यात्रा <clears throat> जी आहे तर ती विधानसभेची नांदी आहे, विधानसभेची चाहूल आहे आणि त्यांचा मराठा विरोध आज नाही तर ज्या ज्या ओबीसी एल्गार परिषदेमध्ये ते बोलले तो दिसून आलेला आहे. त्यामुळं ते फक्त आता विधानसभेची तयारी करत आहेत. फक्त नाव ही आहे, मात्र कृती ती आहे.